छत्रपती शिवाजी महाराज यांची जन्मभूमी असलेल्या junnar तालुक्याची विधानसभा निवडणूक प्रचारादरम्यान अनेक आरोप प्रत्यारोप आणि वैयक्तिक चिखलफेकीने गाजली. निवडणुकीच्या सुरुवातीपासूनच मतदारांमध्ये उत्साह दिसून आला असल्याने त्यामुळे जुन्नरचा आमदार कोण होणार याची चर्चा मोठ्या प्रमाणात रंगत आहे. या निवडणुकीमध्ये एकूण अकरा उमेदवार नशीब आजमावत असले तरी प्रामुख्याने पाच उमेदवारांमध्येच निर्णायक सामना होता. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमान आमदार अतुल बेनके यांची उमेदवारी बरीच आधी जाहीर झाल्यामुळे त्यांना प्रचारासाठी जास्त अवधी मिळाला होता. धरणाच्या पाण्याचे योग्य नियोजन, पाणीदार आमदार, तालुक्यातील एक लाख महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ तसेच तालुक्यात तेहतीसशे कोटींचा निधी आणून विकास कामे केल्याचा मुद्दा प्रकर्षाने मांडला जात होता. मात्र पक्षात फूट पडल्याने त्यांच्यासोबतच्या अनेक जिल्हा परिषद सदस्य तसेच ज्येष्ठ कार्यकर्ते शरद पवार यांच्यासोबत राहिल्याने त्याचा परिणाम मतदानावर होणार का हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. अजित पवार यांची ओतूर येथील प्रचारसभा लक्षवेधी ठरली होती. मात्र प्रचाराची सांगता सभा झाली नसल्याने ही बेनके यांच्यासाठी नकारात्मक ठरू शकते. त्यामुळे विरोधकांना टीका करण्याची आयती संधी मिळाली. माजी आमदार शरददादा सोनवणे यांनी अपक्ष लढण्याचे अगोदरच जाहीर केले होते. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या पंचवार्षिकमध्ये त्यांनी केलेल्या विकास आणि सामाजिक कामांमुळे तसेच शिवरायांचा जगातील सर्वात उंच पुतळा साकारत असल्याने लोकांमध्ये त्यांच्याबाबत सुप्त अशी सहानुभूतीची लाट निर्माण झाली होती. कोणताही मोठा नेता नसताना ओतूर येथील सोनवणे यांची प्रचारसभा अत्यंत लक्षवेधी ठरली आहे. महाविकास आघाडीत शेवटपर्यंत उमेदवारी संदर्भात सस्पेन्स कायम राहिला. अंतिम टप्प्यात विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन satyashilsherkar यांना उमेदवारी देण्यात आली. यामुळे महाविकास आघाडीत काहीशी नाराजी निर्माण झाली होती. परंतु ही नाराजी दूर करण्यात शेरकर व शिरूर लोकसभेचे खासदार डॉक्टर amolkolhe यशस्वी ठरले. संपूर्ण तालुक्यात नियोजनबद्ध प्रचार यंत्रणा महाविकास आघाडीकडून राबवण्यात आली. ओतूर येथील शरद पवार व त्यानंतर राजूर येथील सुप्रिया सुळे यांची सभा त्यांना बळ देणारी ठरली आहे. माऊली खंडागळे यांच्या माघारीमुळे सुरुवातीला नाराज झालेल्या शिवसैनिकांनी नंतरच्या काळात जोमाने काम केल्याने satyashilsherkar यांना बळ मिळाले. तसेच खासदार कोल्हे यांचे नियोजन शेरकर यांना उपयुक्त ठरू शकते. माजी जिल्हा परिषद सदस्य ashatai बुचके ह्या चौथ्यांदा आमदारकीसाठी नशीब आजमावत असून तालुक्यात डॅशिंग रणरागिणी अशी त्यांची ओळख आहे. प्रशासकीय कामावर त्यांची चांगलीच पकड असून अनेक लोकांची कामे त्यांनी मार्गी लावली आहेत. त्यांच्या कामाच्या पद्धतीमुळे त्या लोकांमध्ये विशेष लोकप्रिय आहेत. जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष आदिवासी वादळ म्हणून ओळखले जाणारे वंचित आघाडीचे उमेदवार devramlande यांनी निवडणुकीत विशेष रंगत निर्माण केली. त्यांची भाषणे व प्रचार रॅली लोकांना आकर्षित करीत होती. अडचणीच्या वेळी लोकांसाठी तात्काळ धावून जाणारा नेता अशी devramlande यांची ओळख आहे. निवडणुकीसाठी sharadsonawane या नावाने अन्य आणखी दोन व्यक्तींनी उमेदवारी अर्ज दाखल केल्याने तालुक्यात खऱ्या अर्थाने वादाला सुरुवात झाली. त्यानंतर दुबई आणि बिर्याणीच्या वादाला तोंड फुटले. अपक्ष उमेदवार माजी आमदार शरददादा सोनवणे यांच्या संदर्भात कथित अश्लील चित्रफितीने प्रचाराचा तर अगदी खालचा दर्जा गाठला.
आमदार बेनके यांच्या जवळच्या कार्यकर्त्यांवर थेट आरोप करण्यात आल्याने याचा फटका बेनके यांना बसण्याची शक्यता आहे. त्यामुळे दुखावल्या गेलेल्या सोनवणे यांच्या कार्यकर्त्यांनी अंतिम आठवड्यात जोरदार प्रचार यंत्रणा राबवली असल्याने तालुक्याच्या अनेक भागात सोनवणे यांची रिक्षा सुसाट चालल्याची चर्चा रंगत आहे. महाविकास आघाडी एकसंघ राहून तीन पक्ष मिळून एकच उमेदवार असल्याने त्याचा फायदा आघाडीला होऊ शकतो. तर महायुतीमध्ये बंडखोरी झाल्याने त्याचा फटका बेनके यांना बसणार की लाडकी बहीण योजनेचा फायदा होणार हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. मुस्लिम समाजाचे मतदान देखील बेनके यांच्यासाठी निर्णायक ठरण्याची शक्यता आहे. कोण होणार शिवजन्मभूमी जुन्नरचा आमदार याचे भवितव्य आता मतयंत्रणेत बंद झाले आहे. त्यामुळे गुलाल कोणाचा उधळणार हे शनिवारी तेवीस तारखेला समजेलच. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि कमेंट नक्की करा.